तिथली फुलं काल तोडून नेली काय दीदी ना?
काय माहिती.
फुलं होती की या झाडाला भरपूर फुलं होती.
दीदीने तोडली असतील. तुटत नाही ते असं, कात्री घे.
कात्री. वाव, या झाडाला किती मस्त हे. त्याला पण कळी सुंदर आली.
ए कुठं?
हा.
उमलू दे की नाही.
हे छान.
मोठी झाली तेवढीच घे, मोठी झाली तेवढीच घे.
हा, मोठी झालेली तेवढीच घेणार आहे. सगळीच मोठी.
बस बस बस, नाही झाली मोठी.
हा बाई, अवघडच आहे. हे तर झालेत का नाही मोठी?
पांढरी पांढरी दिसतात ती की.
हे झाड पूर्ण चाललंय आता वाया. होय. हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी आहे. खूप मिस केलं तर मी झाडांची फुलं तोडायचं, कारण बाकीचं काय राहू दे, पण फुलं तोडायला मात्र ना खूप आवडतं. गावाकडे गेलेलं 2-3 दिवस, पुन्हा मग देवधर्म ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आठवडाभर तसाच गेलेलो होता. अक्षरशः फुलं अशी एकदम चेंबलल्या, अशी मऊ झाली होती. हा दिवस आहे दुसरा दिवस आणि सकाळी पहिला स्वयंपाकाला सुरुवात केली. त्यात घर भरून पडलेला पसारा, राडा जे काय आहे ते आवरायचं होतं, सगळं स्वच्छ करायचं होतं. हे भांडं ना खरंच सांगते, माझ्याकडून पडता पडता वाचलेलं आणि हे जर भांडं गेलं असतं तर माझा फूड प्रोसेसर काही कामाचा राहिला नसता. आईसाठी बनवत होते पनीर, पण आईचं एक असतं की टोमॅटो वापरायचं नाही, इतर कुठला मसाला घालायचा नाही, स्पायसी काहीही नको. टोमॅटो घातले की आंबाट चिंबाट आंबाट चिंबाट. ते आजी पण तशीच आहे. आजीला पण ना भाज्यांमध्ये टोमॅटो आवडत नाही. गावाकडे जर तुम्ही बघायला गेलं तर कांदा टोमॅटो हे लोक घालत नाहीत, जास्त करून शेंगदाण्याचा वापर करतात आणि पनीरच्या भाजीमध्ये टोमॅटोशिवाय काहीही नाही असं मला तर वाटतं. आता विचार केला ग्रेव्ही बनवायची कशी, तर चला दरवेळेला आपण उपवासाचं वगैरे जर बनवायचं झालं नैवेद्य म्हणजे देवीसाठी वगैरे, तर त्याच्यामध्ये आपण कांदा लसूण शक्यतो वापरत नाही आहे. त्यावेळेला ना बऱ्यापैकी जर बघायला गेलं तर काजू, टरबूजाच्या बिया, तीळ, खसखस, खोबरं आणि टोमॅटो याची पेस्ट करून वापरली जाते. तरीसुद्धा ते पनीर असो काही असो छान होतं. आईला पनीर पहिला आवडत नव्हतं, पण आता खूप आवडतं, त्यामुळे ती आली की मी शक्यतो करतेच. एक दोनच वांगी मी गावाला जायच्या आधीपासून होती फ्रीजमध्ये. तिची अवस्था बघा कशी झालेली होती. म्हणलं आता हे जर नाही केलं, दुर्लक्ष केलं तर पूर्णच कामानं जाईल, म्हणून त्यातलं व्यवस्थित काढून घेतलं आणि जास्त तेलामध्ये ना तळून घेतलेलं आहे, कारण याचं भरीत बनवणार होते. भरीत तर याचं किती होणार होतं बघा, आता सगळ्यांनी बघायला गेलं तर एक एक चमचा येईल, पण वाया करून म्हणजे घालवण्यापेक्षा, ते तसंच फेकून देण्यापेक्षा छोटी का होईना थोडी भाजी बनवू दे, पण ठीक आहे चालेल, फेकण्यापेक्षा ते बरं आपलं केलं. जेव्हा कधी तुम्हाला वाटत असेल की ग्रेव्ही जर मिळून मिसळून यायची असेल तर थोडं का होईना बेसन घालायचं त्याच्यामध्ये, जास्त नाही घालायचं, अन्यथा भाजीची सगळं चव निघून जाते, एकदम कमी घालायचं. बेसन घातलं, आपले सगळे मसाले रेग्युलर घातले, बाकी कुठला खडा मसाला वापरला नाही ना मी धना जिरा पावडर वापरली नाही, कारण ज्याला ज्याच्यासाठी बनवते, एरवी तर आपण आपल्या हिशोबाने बनवतो, पण आपल्या घरी कोणी जर आलं, मग आपली आई असू दे किंवा आजी असू दे किंवा इतर कोणी असू दे, म्हणजे पै पाहुणा, तर त्यांच्या हिशोबाने थोडेसे त्यांच्या आवडीनिवडीला महत्त्व द्यायचं. त्यामुळे मग मी बिना टोमॅटोचं बघितलं असेल तुम्ही की कशा पद्धतीने हे ग्रेव्ही तयार केलेली आहे. याला एक व्यवस्थित शिजू दिलं, तोपर्यंत एकीकडे मी चहा ठेवून घेतलेला होता. आईला नाचणी सत्व म्हणलं द्यावं, पण माझ्याकडे ते नव्हतं, आता सगळं आजीला दिलेलं होतं आणि बनवून तिला द्यावं म्हणलं तर तो वेळ मिळाला नाही मला, कारण त्याला बनवायचं म्हणजे ते स्वच्छ नीट करायचं, धुयाचं, वाळवायचं, पुन्हा ते मिक्सरला फिरवून घ्यायचं. मला आजच व्हॉट्सअपला एक होते की ताई नाचणी सत्व कसं बनवायचं सांग. मी त्यांना म्हटलं व्हिडिओ पहा वगैरे, कारण होत नाही आहे, भरपूर सारे ऑर्डरीचे मेसेज असतात, खूप साऱ्या गोष्टी पेंडिंग असतात त्याच्यामध्ये. तर लवकरच मी बनवणार आहे दादासाठी, त्यावेळेला तुम्ही ताई नक्की बघा. आणि सॉरी म्हणेन, कारण मला पण माहीत नसतं कुठल्या व्हिडिओमध्ये मी काय शेअर केलेलं असतं, त्या ताई म्हणतो त्यांना लिंक वगैरे पाठ. वांग्याची ना साल वगैरे काही काढून घ्यायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी ते तळलेलं असतं, त्यामुळे ती सालसुद्धा खूप छान चवीला लागते. आपले सगळे बेसिक ठरलेले मसाले मी टाकून घेतले, थोडं चवीनुसार मीठ टाकलेले, याच्यामध्ये धणा पावडर जिरा पावडर टाकलेली होती, ऑलरेडी लसूण टाकलेलं होतं. माझ्याकडे कोथिंबीरीचा कायम दुष्काळ म्हणतात ना, तसं कशातच नव्हती. कोथिंबीर टाकली असती तर आणि छान चव आली असती.
तर आज सकाळपासून त्या घरातला पसाराच काढते काय, त्या आल्यानंतरच्या पिशव्या आणि पिशव्या, आबा बाबा नाकी नऊ येते. आता सगळं बेडरूम आवरलं, बेडरूममधला सगळा पसारा जिथल्या तिथं लावून ठेवला. त्याच्यानंतर हॉलमधलं चिरी मिरी सगळं काढलं. काय केलेलं पसारा संपत नाहीये बाई, शीट येतोय. आई हाय दोन दिवस काय तर नवं जुनं करावं म्हणतोय, कशाचं काय, नुसता कामातच दिवस, काम काय पिक्चर सुटत नाही.
असं आता ह्या अशा पिशव्या येतात ना, अशा पिशव्याच खाली ठेवून देणार आहे आता मी, कागद घालतच नाही. काय करायचे त्या पिशव्या एवढ्या ठेवून, त्याच्यापेक्षा त्या कांदा लसूण जे आहे ना ते भोपळा आणून दिलेलं, ते भोपळा अजून करायचं होतं. गावावरनं जाऊन आले आज सकाळपासून, आता चौथी मशीन वर चालूच आहे. सकाळपासून ती मशीन चालू आहे ना, त्या मशीनची मला दया यायला लागली आणि अजून 2-3 होतील एवढ्या मशीनी चालू आहे त्या. कारण मी जाऊन आले गावावरची ती कपडे किट्टो मॅडमनं मी येईपर्यंत ह्यातली त्यात त्यातली यात करून ठेवलेली, ते एक धड धुतलेलं नव्हतं ते आणून सगळी लावली पुन्हा. आयडे आई आहे तोपर्यंत थोडासा लसूण सोलून घेते, लसूण सोलून घेतलेला बरं पडेल मला आई आहे तोपर्यंत. आता या बाटल्या अशा ठेवत नाही, सगळ्या टाकून देणार आहे. कोण कोण आहे माझ्याकडे असं कबाड काय ठेवायला नको वाटते. तुमच्या दादा असते तर सगळ्या बाटल्या ठेवू, कागद ठेवू, उपयोगाला येतात, उपयोगाला येतात. म्हणून घर भरून नुसता कबाड करायला. या घरातलं जर आता वरनं खालीपर्यंत जर वेस्टेज सामान जर काढलं, मी म्हणेन ट्रॅक्टरची अर्धी ट्रॉली भरेल, तरी मी विरोधात जाऊन बऱ्याचशा गोष्टी टाकून देते. आता ह्या घारे जे आहे ते उद्या सकाळी करते, उद्या शनिवार आहे. आई हे आता पळपुट बेलण्यातलं काढू का धुयाला? हा, किती दिवस ठेवायचे असंच? 2-4 दिवस.
आई सोबतीला होती, आई संग गप्पा मारत मारत मी माझ्या घरातली एवढी क्लिनिंग करून घेतली. मी त्यातलं तुम्हाला एक 10% सुद्धा मी क्लिनिंग शेअर केलेली नाही. सकाळपासून जी खडी होतं, आपण म्हणतो ना की सकाळपासून आपलं सुरू आहे ना, तसं माझं ते कंटिन्युअली सुरू होतं काम. आज म्हणलं वेळ काळ काही बघायचं नाही आहे. ज्या वेळेला जर तुमच्या घरात पसारा असेल आणि तसाच जर टाकून आपण बसलो तर एवढं इरिटेट होतं ना, ते अन्नसुद्धा समोरचं जात नाही. माझा तर तो प्रॉब्लेम आहे बरं का. घर जिथल्या तिथं किंवा बऱ्याचशा वस्तू जिथल्या तिथं असेल तर ते एक मनाला समाधान मिळतं. मी कधीतरी असं कोणाच्या तरी घरात गेल्यानंतर असं बघितलेलं आहे की बापरे एवढा पसारा असतो, कपडे तिथं, सगळ्या वस्तू तिथं. समजा आता TV unit असेल तर तिथं 12 गावचा कबाडा पडलेला असतो, बेड जे असतात त्याच्यावरती ढीगभर माती, ते वस्तू, बेडच्या उशासनी वेगळंच, म्हणजे वरच्या साईडचं जे असतं तिकडं काय ते छोटं छोटं ठेवलेलं जातं वगैरे. मी म्हणते कसं राहतात, कसं झोपतात, म्हणजे ते त्यांना एक सवय असते का काय असते. मी काय कोणाची निंदा करत नाही आहे, पण तुम्हाला रिअली सांगते की बाबा तशा गोष्टी आता इथं 1-2 दिवसातच त्या घरात पडलेला पसारा बघून आहे ना माझी चिडचिड होत होती. मी मुलांवरती सुद्धा प्रेशर टाकत होते की अरे हे उचला, जाता जाता ते उचला, तुम्ही पण थोडंसं काम करा, तिथं पडलेलं उचला. निदान रोजचं रोज बाकीचं सगळं राहू दे, पण जिथल्या तिथं वस्तू तरी असाव्या. आणि कपड्याने एक वैताग आलेला आहे, एवढा वैतागले ना मी. <laughs> तुम्ही जर बघाल ना तर आज दिवसातून मी एवढ्या घड्या मारलेल्या, ते नशीब ऊन एक कडक होतं. आणि असं कधी कधी मला वाटतं ना की बाबा कुठं न गेलेलं बरं. तुम्हाला कळत असेल की बाबा मी जास्त प्रमाणात कुठं जात नाही याचं कारण एवढंच आहे. तुम्ही म्हणता ना एक दिवसाची दोन दिवसाची तर ट्रिप काढा, नको रे बाबा, ती एक दिवस जाऊन फिरून यायचं आणि पुन्हा आल्यानंतर हा राडा आवरायचा ना, याच्यामुळे मला असं वाटतं की रोजचं चाललंय ना रुटीन आपलं तेच बेस्ट आहे बाबांनो. हा काय पसारा आणि प्रत्येक गोष्ट न्यावी लागते आपल्याला. आता 2 दिवस आम्ही प्रवासात गेलो बघा, तर आम्हाला अक्षरशः सगळं घ्यावं लागलं. म्हणजे पाण्याची सोय असू दे, सगळा एक ना एक कपडा असू दे, टोटली अगदी अंथरून पांघरून सुद्धा आम्ही घेतलेलं होतं. कारण आम्हाला कसं वाटलं की तिथं भक्तनिवासमध्ये सोय असेल, कशी असेल, कारण आम्ही कधी थांबलो नाही ना. आणि जरी थांबायचं म्हटलं तर मग ती अंथरूण कशी असतील, काय असतील, ह्या पण डोक्यामध्ये आपला विचार होतो. तर तिकडून आल्यानंतर ते सुद्धा मी केलं. त्यात मुलं ट्रिपला जाऊन आलेली, सॉरी कॅम्पला 5 दिवसाचा तो राडा आणि वेगळाच होता. त्यातला आणि थोडंफार क्लिनिंग करायचं, त्यांनी नेलेलं अंथरुणं बादल्यान काय त्यांचं एक वेगळंच होतं, <laughs> सांगूच नका. त्यामुळे हा आठवडा जर बघायला गेला तर खूप अस्तव्यस्त घरामध्ये होतं. आणि मला असं कधीतरी वाटतं की बाबा अचानक जर एखादा कोणी पाहुणा आला तर काय म्हणेल, एरवी तर व्हिडिओमध्ये एवढी स्वच्छतेची मूर्ती बनते आणि हिचं घर रिअलमध्ये असं असतं बघा, असं होतं ना कधी कधी. आणि बघा ज्या दिवशी तुम्ही असाच पसारा टाकून ठेवा एखाद्या दिवशी कंटाळा करून, तर त्या दिवशी हमखास तुमच्या घरी कोणीतरी येणार आणि म्हणणार की बाबा तुम्ही तर एवढं किंवा तुमचं तर एवढं नाव असतं या, आणि मग तुम्ही असं कसं काय, एवढा पसारा कसा काय, असं होतं. मला आधीच्या घरी म्हणजे ह्या यूट्यूबच्या आधीच्या गोष्टी आहेत की इतर वेळी स्वच्छ केलेलं असेल तेव्हा कुणी येणार नाही, जेव्हा राडा पडलेला आहे, कामाचा लोड आहे, त्याच वेळेला कोणीतरी पाहुणा आलेला आहे. भरीतभर म्हणतात ना, असं माझ्यासोबत पहिला भरपूर झालेलं आहे. आता इकडं आल्यापासून थोडंसं येणं जाणं पै पाहुण्यांचं कमी झालेलं आहे, कारण हा एरिया इकडे येणं तेवढं सोपं नाही. तिथं कसं होतं, दारातच रिक्षा उतरत होती. तुम्ही पाहिलेलं होतं की आधीच्या घराच्या समोरचा जो रोड होता ना, तिथं रिक्षा तिथून बसलं की डायरेक्टली स्टँड, आणि स्टँडपासून आलं की डायरेक्टली दारात, अगदी 5-10 रुपयेमध्ये येत होतं माणूस. कारण ते जे घर आहे ना माझं आधीचं घर, ते महानगरपालिकेच्या अंडर येतं आणि हे जे आहे इकडे ग्रामपंचायत पडते. इकडं जागा घेण्याचं कारण काय, म्हणजे एक दोन ताईंचा प्रश्न होतं ना की बाबा आधीचं तुमचं तसं होतं तर मग इकडं का, तर इकडं ना MIDC area आहे, सोबत इथे 3 MIDC आहेत. 5 स्टार MIDC आहे, गोकुळ शिरगाव MIDC आहे, कागल MIDC आहे. आणि दादाचं सगळं कॉन्ट्रॅक्टचं काम असतं ना, ते कारखाना लाईनचं काम असतं. आणि पावसाळ्यामध्ये काय व्हायचं की तिथून इकडं 10-12 किलोमीटर दादा पावसाचं भिजत यायचे. परवा एका ताईने कमेंट केली, अगदी ब्लेसिंग दिल्या की लवकरच बंगल्याच्या समोर तुमच्या फोर व्हीलर उभा राहू दे. ताईनं फोर व्हीलर घ्यायला काहीच हरकत नाही आहे. बघा, आपण जर डाऊन पेमेंट करून फोर व्हीलर घेतली तर आपल्याला खूप कमी ह्याच्यात मिळेल. पण आमचा एक असा उद्दिष्ट आहे की बाबा त्याचा वापर कमी प्रमाणात होतो, आम्ही कुठं जात नाही, येत नाही ना, फिरत नाही आहे. आणि असं वाटतं की बाबा फोर व्हीलर घेतल्यानंतर आपले खर्च वाढतील विनाकारण, मग जाणं येणं ह्या गोष्टी आपण काढतो की बाबा गाडी आहे चला इकडं तिकडं, कामाव्यतिरिक्त त्याचा वापर होतो. हा डोक्यात एक पॉईंट आहे. आणि जेव्हा कधी जायचं असेल, आता बघा चिंचणीला जाताना आम्ही जी गाडी केलेली होती, 2 वर्षातून आत्ता गाडी करून आम्ही गेलेलो होतो. आम्हाला असं वाटतं कधी आपल्याला वाटेल की बाबा इकडे जायचं आहे, त्यावेळेला दादाचे छान असे मित्र आहेत. आता जी गाडी घेऊन गेलेलो, चांगलं ड्रायव्हिंग आहे बरं का त्यांचं, एक नंबर. आणि खास म्हणजे ह्याच्यासाठीच त्यांची गाडी आहे, भाड्यासाठीच. त्यामुळे त्यांना बोलवलं की ते येऊन जातात, छान आपलं घेऊन जातात, सुखरूप घरी आणून सोडतात. मला ते बरं वाटतं. आणि ते भांडवल एवढं 10 लाखापर्यंत गुंतवा, त्याचे सगळे ते हप्ते भरत बसा, ते पुन्हा त्याला इन्शुरन्स वगैरे ह्या गोष्टीचा सगळा विचार करून मला तरी गाडी घेण्याची खरंच इच्छा नाही. तुम्ही मनापासून आशीर्वाद देता, मला असं वाटतं की बाबा ते गाडी घेण्यापेक्षा दुसऱ्या एखाद्या प्लॉटमध्ये किंवा जाग्यामध्ये किंवा एखाद्या ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली. असो, हे माझे विचार आहेत, मी याच्या आधी पण शेअर केलेलं आहे. पण ज्या ताईंनी मला ब्लेसिंग दिल्या ना की बाबा लवकर येऊ दे, तर त्यांचे मनापासून आभारी. पण कारणं माझी ही आहेत. आता बऱ्याच जणी म्हणतील की नाही ताई, आपलं असलेलं बरोबर आहे. हो आहे, पण वापर नाही आहे आपला. आणि इथल्या इथंच दादाचे कामं असल्यामुळे रोज काही ती फोर व्हीलर घेऊन जाण्याची गरज नाही. हां, आधीच्या घरात होते ना तेव्हा मात्र घेतली असती तर कदाचित फायदेशीर ठरलं असतं. पण ते कसं होतं माझं की इथल्या इथं असावं, काम पण जवळ असावं. आता कसं दादाला एक जरी फोन केला तर 10 मिनटं ते 5 मिनटात घरात येतात, कारण का आजूबाजूलाच त्यांचं काम सुरू असतं. असो, हे नवीन ताईंसाठी मी उत्तर दिलं, जुन्या ताईंना सगळं माहीत आहे. बोलता बोलता आज भरपूर सारं काम करून घेतलं. काम तर जास्त काही शेअर केलं नाही. शेवटी दिली बघ गंगूबाई सोडून. म्हटलं बाई आता एनर्जी संपली आहे माझी फरशी पुसायची, वरचं जे आहे ते तू कर. पायऱ्यापासून मॉप घेतला आणि पूर्णपणे खालचा एरिया असू दे, खालचं पूर्ण जे आहे ते मी पुसून घेतलं. कधी कधी मी करते वरती ना, एखाद्या दिवशी मला झाडायचं वगैरे जर नाही दिलं तर हिला दिलं ना सोडून, ही व्यवस्थित करते. कारण वरती वापर कोणाचा नसतो, मोठा मोठा आमचा पॅकिंगचा जो काय कचरा असेल तेवढाच उचलला जातो. शक्यतो आता पोर्चमध्येच पॅकिंग होते, त्यामुळं ती काय घाण कचरा वगैरे सगळं तिकडच्या तिकडं, आणि तिकडं मात्र ना ते व्यवस्थित उचलून घ्यावं लागतं. इकडे जास्त करून हॉल आणि बेडरूम बऱ्यापैकी स्वच्छ राहते. आता एक थोडंसं ह्याच्यामुळं राहिलेलं होतं, पण ही माझं काम भरपूर चांगल्या प्रमाणात करते. आणि ते मधला सेंटर टेबल एक इथं वर आणून ठेवला ते एक बरं, त्याला येईल त्यानं पाय लावायचं. सोप्यावर बसली की ते पाय कुठं त्या सेंटर टेबलवर, त्यानं ते बघा ते अवतार कसा करून टाकलेला आहे. त्यामुळे त्याला एक वरती हाकलं ते बरं झालं, बऱ्यापैकी तो पण सुटला. असं चला आता मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.